कनकदुर्ग किल्ल्यावरील लाईट हाऊस. 1, 2, 3, 4, 5 आणि 6 पाणी टाके. नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. मी Satej Nimkar आणि आपलं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही निघालो आहोत, पार्थ आणि मी निघालो आहोत. सुवर्णदुर्ग किल्ला रत्नागिरी जिल्ह्यात दापोली तालुक्यात आहे, हर्णे गावाजवळ. तर आता आम्ही पार्थ आणि मी निघालो आहोत जायला. तर रस्त्यात आहोत आम्ही, मसाळ्याच्या पुढे आलो आहोत, म्हसळा गोरेगाव रस्त्यावर आहोत. इथून आता पुढे आंबेत मार्गे, मंडणगड मार्गे तसं पुढे जायचं आहे दापोलीला, दापोली मार्गे हर्णे.
तर आता आंबेतून पुढे आल्यानंतर म्हाप्रळ गावामध्ये आम्ही थांबलेलो आहोत आणि म्हाप्रळ गावात असणाऱ्या शंकर मंदिरामध्ये आता आम्ही दर्शन घेण्याकरिता जात आहोत. तर बघा, शंकर मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर नंदी आहे, इकडे देवींच्या 3 मूर्ती आहेत, गणपती बाप्पा आहे आणि हे आहे शंकराची पिंडी गाभाऱ्यातील. तर चला आता पुढे निघूया जायला.
तर मित्रांनो, आता आम्ही हर्णे बंदरामध्ये आलेलो आहोत सुवर्णदुर्ग किल्ल्यावर जाण्याकरिता. आता बघूया, अजून माणसं थोडी जमायला पाहिजे ते बोलतात, होडीवाले बोलतात. माणसं आली की मग जाऊ आम्ही. इकडे बघा, माझ्या मागे एक दिसतो तो किनारा असलेला कनकदुर्ग किल्ला. हर्णे बंदरावर 3 किल्ले आहेत, कनकदुर्ग, गोवा किल्ला आणि फत्तेदुर्ग. हे सुवर्णदुर्गाच्या रक्षणाकरिता 3 किल्ले किनाऱ्यावर बांधण्यात आले होते. तर आपल्याला पाण्यात असलेला सुवर्णदुर्ग किल्ला अगोदर बघायचा आहे. चला तर मित्रांनो, आता माणसं आलेले आहेत किल्ल्यात जाण्याकरिता, भरपूर माणसं आलेत. एकदम 3 गाड्या आलेल्या आहेत आणि आम्ही दोघं आहोत. एक 10-12 जण तरी आहेत जास्त. बघूया आता, आता होडीत आम्हाला बसायला बोलवले आहेत. चला जाऊया.
आता बघा, सगळेजण लगबगीने होडीमध्ये बसण्याकरिता निघालेले आहेत पटापट. आणि इकडे बघा, समोर जी होडी दिसते त्याच होडीने आम्हाला सुवर्णदुर्ग किल्ल्याकडे जायचं आहे. तर चला आता होडीमध्ये बसून घेऊया पटापटा. हर्णे बंदरावरून सुवर्णदुर्ग किल्ल्याच्या दिशेने आमचा प्रवास सुरू झाला आहे. सगळेजण होडीमध्ये बसलेले आहेत आणि बघा, सगळ्यांनी लाईफ जॅकेट देखील घातलेलं आहे. हर्णे बंदरावर असणाऱ्या कनकदुर्ग किल्ल्याला असा वळसा मारून आता आपल्याला पुढे जायचं आहे सुवर्णदुर्ग किल्ल्याच्या दिशेने. तर बघा, आता आमच्या होडीने कनकदुर्ग किल्ल्याला पूर्ण वळसा मारलेला आहे आणि आता समोरच सुवर्णदुर्ग किल्ला दिसायला लागलेला आहे आणि किल्ल्याच्या दिशेने आता जवळजवळ आमची होडी चाललेली आहे. थोड्याच वेळात किल्ल्याच्या जवळ आम्ही पोहोचू. समुद्राच्या लाटांवर हेलकावे खात खात आता आमची होडी पुढे चाललेली आहे. समुद्राला भरती असल्यामुळे जोरजोरात लाटा उसळत आहेत, त्यामुळे होडी लावण्याकरिता किल्ल्याच्या जवळ सुरक्षित जागा नाही आहे. त्यामुळे आता बहुतेक आम्हाला किल्ल्यात जायला भेटणार नाही. आणि इकडे बघा, समोरच दिसत आहे सुवर्णदुर्ग किल्ल्याचा मुख्य प्रवेशद्वार. तर आता लांबूनच आम्ही दर्शन घेत आहोत. तर बघा, आता लांबूनच दर्शन घेऊन आम्हाला परत फिरावं लागलेलं आहे. तर परतीचा प्रवास सुरू झाला आमचा. पार्थची आणि माझी देखील सुवर्णदुर्ग किल्ला पाहण्याची फार मनापासून इच्छा होती, परंतु काही निसर्गाच्या पुढे आपण जाऊ शकत नाही, त्यामुळे आता ही इच्छा आमची अपूर्णच राहिलेली आहे. तर चला, टाटा सुवर्णदुर्ग किल्ला.
आणि आता आमचं पुन्हा एकदा हर्णे बंदराच्या दिशेने प्रवास सुरू झालेला आहे. इकडे बघा, ही दुसरी होडी देखील आमच्यासोबत आली होती, ते देखील किल्ल्याजवळ जाऊनच पुन्हा निघालेले आहेत हर्णे बंदराकडे जाण्याकरिता.
तर मित्रांनो, आमचा सॉलिड पोपट झालेला आहे. आत्ताच आम्ही गेलो होतो सुवर्णदुर्ग किल्ला बघण्याकरिता, परंतु पाण्याला समुद्राला भरती आहे आणि पाणी त्याचे लाटा देखील पाण्यातून जोरजोरात येत आहेत. त्यामुळे आम्ही किल्ल्यापर्यंत गेलो, परंतु होडीवरून आम्हाला काही खाली उतरता आले नाही. किनाऱ्यावर होडी लावायला जागा नाही बोलतात, त्यामुळे आम्हाला किल्ला न बघताच नुसतं जवळून दर्शन घेऊन किल्ल्याचं परत यावं लागलं. ठीक आहे, चला आता काय करणार, आमच्या नशिबात किल्ला बघणं नव्हतं. तर मित्रांनो, सुवर्णदुर्ग किल्ला तर पाहता नाही आला आम्हाला, बघता नाही आला, परंतु आता आम्ही हर्णे बंदराच्या किनाऱ्यावरच असणारे दुसरे जे तीन किल्ले आहेत, म्हणजे जे ज्यांना उपदुर्ग म्हणतात, सुवर्णदुर्ग किल्ल्याचे उपदुर्ग असलेले कनकदुर्ग, फत्तेगड आणि गोवागड असे तीन जे किल्ले आहेत ते आता आम्ही बघण्याकरता चाललो आहोत. त्यातील पहिल्या किल्ल्यावर आता आम्ही आलो आहोत, कनकदुर्ग किल्ला. हो का, पायरीने आम्ही वरवर चाललेलो आहोत.
कनकदुर्ग किल्ल्याच्या पायथ्याजवळून साधारण 25 ते 30 पायऱ्या चढून थोड्याच वेळात आपण कनकदुर्ग किल्ल्यावर येऊन पोचतो. आणि या बाजूला बघा समुद्राला कशी भरती आलेली आहे.
पायऱ्याने चढताना सुरुवातीलाच हा एक बुरुज आहे, बऱ्यापैकी सुस्थितीत असलेला बुरुज आहे. आतल्या बाजूला थोडा ढासळ आहे, पण तो बाहेरून पूर्ण व्यवस्थित असं गोलाकार आकारात असं बुरुज आहे, दगड व्यवस्थित आहेत त्याची बघा. आणि या पायऱ्या देखील आता अलीकडच्या काळात बांधलेल्या आहेत, त्यामुळे त्या अत्यंत सुस्थितीत आहेत. तर इकडे बघा, पार्थ वर चाललेला आहे कनकदुर्ग किल्ल्याच्या दिशेने. वर झेंडा एक भगवा झेंडा फडकतोय. आणि इकडे इथून थोड्याच अंतरावर समुद्रात असणारा हा सुवर्णदुर्ग किल्ला, जिथे आत्ताच आम्ही जाऊन आलो, परंतु किल्ला बघता नाही आला आम्हाला. आणि समोरच बघा मित्रांनो, जो दिसतोय, घरं दिसत आहेत, तो फत्तेगड किल्ला आहे, परंतु तो आता तिथे किल्ला अस्तित्वात नाही आहे. पूर्ण किल्ल्यावर घरं झालेले आहेत. आणि त्याच्याच थोडं अंतर पुढे दुसरा एक दगडी किल्ला दिसतो, तो गोवा किल्ला आहे. तिथे देखील आम्हाला जायचं आहे. आता हा कनकदुर्ग किल्ला बघून झाला आम्ही तिथे जाणार आहोत. तो थोडा सुस्थित आहे असं आम्ही आता चौकशी केली त्यावरून समजलं. तर बघूया आता पहिला कनकदुर्ग किल्ल्याची भ्रमंती करूया आणि मग मग पुढे जाऊया. कनकदुर्ग किल्ल्यावर हा चालण्याकरता जो रस्ता आहे तो व्यवस्थित सिमेंट कॉन्क्रीटमध्ये बनवलेला आहे, सरळच्या सरळ. आणि पुढे थोड्याच अंतरावर लाईट हाऊस दिसते, किल्ल्यावर असणार आहे लाईट हाऊस. तर बघा मित्रांनो, हेच आहे ते कनकदुर्ग किल्ल्यावरील लाईट हाऊस, दीपगृह. सध्या ते बंद आहे, तो गेट देखील बंद आहे आणि आतमध्ये जाण्याकरिता प्रवेश बंदी आहे, त्यामुळे आपण आतमध्ये जाऊ शकत नाही.
इथून आतला परिसर बघूया. समोर रूम वगैरे आहेत, कर्मचाऱ्यांकरिता असतील, पण आता सध्या इथे कोण नाही आहे. आणि सिमेंटचा दीपगृह बांधलेला आहे उंच, साधारण 25 ते 30 फूट असा उंचीचा दीपगृह आहे. कनकदुर्ग किल्ल्यावरील लाईट हाऊसच्या उजव्या बाजूला थोडं खाली असणारा हा पाण्याची टाकी आहे काय, पूर्ण ते शेवाळ पकडलेलं आहे. आता पाणी तर दिसत नाही, पूर्ण चिखल दिसतोय आतमध्ये. बऱ्यापैकी दगडात खोदलेली टाकी आहे. चला जरा पुढे जाऊया आता. इकडे आपण लाईट हाऊसवरून खाली येताना या खालच्या बाजून आता आम्ही आलो आणि इकडे पाणी टाक्या दिसल्या आहेत आम्हाला. साधारण 1, 2, 3, 4, 5 आणि 6 पाणी टाक्या इथे आहेत. त्यातील 5 पाण्या टाक्यांमध्ये तर बऱ्यापैकी पाणी आहे आणि एक टाकी पूर्ण सुकी आहे आणि एक वर दिसलेली टाकी, म्हणजे एकूण 7 पाण्या टाक्या आहेत किल्ल्यात. त्यातल्या 2 पाण्या टाक्यांमध्ये पाणी नाही टाक्यांमध्ये आणि बाकी 5 टाक्यांमध्ये बऱ्यापैकी पाणी आहे. इकडे बघा, इकडे देखील हे टाकी पाणी भरलेले आहे. फक्त पाणी शुद्ध नाही आहे, पाणी खराब आहे, पिण्यायोग्य नाही आहे पाणी, कचरा वगैरे पडलेला आहे पूर्ण. तर चला आता कनकदुर्ग किल्ला तर आमचा बघून झालेला आहे. आता पुढे जातो आम्ही गोवा किल्ल्याकडे. फतेगड किल्ल्यावर तर बघण्यासारखं काही नाही, पूर्ण घरं झाले आहेत, त्यामुळे आता डायरेक्ट गोवा किल्ला बघूया आपण आणि मग निघूया जायला पुढे. चला.